Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली karjat तालुका शिवसेनेची बैठक संपन्न. बुधवार दिनांक 20 मार्च रोजी लोकसभेच्या निवडणुकीसंदर्भात बाळासाहेब भवन karjat येथे संपर्क कार्यालयात ही बैठक पार पडली. या बैठकीदरम्यान तालुका प्रमुख श्री संभाजी जगताप व जिल्हा प्रमुख श्री संतोष शेठ भोईर यांनी निवडणुकीच्या नियोजनासंदर्भात सूचना केल्या. यावेळी आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकीला आपण सामोरे जाणार आहोत. महायुतीचे तीनही प्रमुख नेते यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीमधील सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते काम करत आहेत. यापुढील लोकसभा निवडणुकीत मावळ लोकसभा मतदारसंघातून सर्वाधिक मताधिक्य हे karjat खालापूर विधानसभा मतदारसंघातून मिळेल याची खात्री कार्यकर्त्यांना करून दिली. यापुढे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे अशा सूचना देखील केल्या. या बैठकीला जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, जिल्हा सल्लागार गजूभाई वाघेश्वर, उपजिल्हाप्रमुख भाई गायकर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, तालुका संघटक सुनील रसाळ, तालुका समन्वयक रमेश मते, युवासेना जिल्हा प्रमुख जयेंद्र देशमुख, युवासेना तालुका प्रमुख अमर मिसाळ, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख तसेच जिल्हा परिषद विभागातील व karjat शहरातील पदाधिकारी, कार्यकर्ते या बैठकीस उपस्थित होते. या बैठकीत शिवसेना raigad जिल्हा सचिवपदी रत्नाकर कोळंबे व संतोष शेठ भोईर यांची raigad जिल्हा सल्लागारपदी नियुक्ती करण्यात आली. या दरम्यान karjat तालुका आदिवासी सेलच्या विविध नियुक्त्या देखील करण्यात आल्या. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.